माझी लाडकी बहीण. जेव्हापासून हे स्कीम सुरू झाली तेव्हापासून ऑब्व्हियसली प्रशासनावर सर्वात मुख्य जबाबदारी होती या स्कीम राबवण्याची, जेणेकरून आपले जे महिला आहे त्यांना लवकरात लवकर पैसे ट्रान्सफर करण्याची सुद्धा जबाबदारी प्रशासनावर होती. लेकिन या स्कीममध्ये प्रशासनासोबत जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा तेवढे उत्साहाने याच्यात काम केलेलं आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ही चांगली गोष्ट हेरली आणि एक वेळा नाही, एक वेळा नाही तर संपूर्ण जन्मभर वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत ही लाडकी बहीण योजना सुरू राहणार. मोठ्याने सांगा, हा, ही सुरू राहणार आहे. आणि त्यामुळं आता मी लाडकी बहिणी योजनेवर बोलणार नाही, फक्त तुम्हाला सांगतो की ज्या कोणी भगिनी राहिल्या असतील त्यांचे फॉर्म भरून घ्या. आणि आज जरी फॉर्म भरला, उद्या जरी फॉर्म भरला तरी या दोन महिन्याचे, पुढच्या महिन्याचे, म्हणजे जेव्हापासून योजना सुरू झाली तेवढे पैसे त्यांना मिळणार आहेत.